स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण मस्त अशी फरसाणची भाजी बनवणार आहोत. तर झालं काय, गेल्या आठवड्यामध्ये ना मी फरसाणची भाजी बनवली, सर्वांना खूप म्हणजे खूप आवडली. कारण पाऊस चालू होता आणि मग मी भाजी आणायला खाली गेलीच नाही, तर घरात फरसाण होता त्यापासूनच मी ही फरसाणची भाजी बनवली. तर मुलं म्हणत होते की आजसुद्धा मम्मी अशीच ही भाजी बनव. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. माझ्या मुलांना खूप आवडते. तर माझ्या दोन लहान मुलांसाठी मी बनवत आहे. तर एक छोटी वाटी एवढं फरसाण घेतलं आहे, त्यासाठी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टॅमॅटो आणि दोन बारीक हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर फरसाण आणि कांदा टॅमॅटोसुद्धा जास्त टाकायचा. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये एक 1.5 पळी एवढं तेल टाकून घ्यायचे आणि तेल गरम होऊ द्यायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. मोहरी टाकायची नाही, फक्त जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की मग याच्यामध्ये आपण हिरव्या मिरची टाकून घेऊयात. तर तुम्हाला तिखट आवडत असेल तर आणखीन मिरचीचं प्रमाण जास्त वाढवू शकतात. मिरची थोडीशी भाजली की मग याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा आणि टोमॅटो जरा जास्त टाकायचा, म्हणजे फरसाणची भाजी अप्रतिम होते. आता कांदा आपण थोडा वेळ चांगला परतवून घेऊया. तर कांदा अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही, छान लालसर रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पाव चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि हे सर्व चांगलं परतवून घ्यायचे. पावसाळ्यामध्ये आपल्याला नेहमीच काही ना काहीतरी चमचमीत चटपटीत खावंसं वाटतं, हो की नाही? त्यावेळेस तुम्ही असं हे फरसाणची भाजी बनवून खाऊ शकतात, एकदम भारी होते. तर तुम्हाला पुढे दिसेलच आपण ही भाजी किती भारी बनवणार आहे ते. तर कांदा चांगला भाजून झालेला पहा आणि याचा ना कलर चेंज झाला आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकूया आणि टोमॅटोसुद्धा चांगला परतवून घेऊया. आणि फरसाण भाजी बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. आपल्या घरात जे काही साहित्य आहे ना त्यामध्येच आपण ही फरसाणची भाजी बनवू शकतो. याला वेगळं काही साहित्य लागत नाही. कांदा, टोमॅटो आणि काही मसाले जे असतील ते वापरायचे आणि झटपट ही फरसाणची भाजी चमचमीत तयार होते. याच्याऐवजी तुम्ही कोणतीही याच्यामध्ये तिखट शेव किंवा फिकी शेव जी मिळते ना, मिठाची शेव, त्यापासूनसुद्धा ही भाजी बनवू शकतात. खूप भारी होते. तर कांदा टोमॅटो चांगलं परतवून घेतले तर टोमॅटो आपण मऊ होण्यासाठी ना चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. तर अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण फरसाणमध्ये सुद्धा आहे, त्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की लगेचच टोमॅटो वितळला जाईल आणि मऊ होईल. कांदा टोमॅटो चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जेवढं कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजणार तेवढंच आपलं हा मसाला चांगला तयार होणार. तर चमच्याने थोडंसं मॅश करून घेतला टोमॅटो. आता याच्यामध्ये पाव चमचा चटणी टाकून घेतली, अगदी थोडीशी चिमूटभर हळद टाकून घ्यायची आणि पाव चमचा लाल मिरची पावडर टाकूया, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा याच्यामध्ये मी मिसळपाव मसाला टाकला. तुमच्याकडे पावभाजी मसाला किंवा गरम मसाला असेल, कोणताही मसाला असेल तो तुम्ही इथे टाकू शकतात. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर चांगलं हे टमॅटो व्यवस्थित चमच्याने मॅश करून घ्यायचं आहे. आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे. तर सर्व चांगलं भाजून घेतले. आता आपण ना थोडंसं टमॅटो मॅश करून घेतलं आहे. कांदा टमॅटो शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेणार आहोत. तर मस्त असा मसाला आपला इथे तयार झाला आहे. पहा, छान टमॅटो मॅश करून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे, म्हणजे किती रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचे. तर मी इथे आता अर्धा पेला पाणी टाकले. हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. तर आणखीन याच्यामध्ये पाणी टाकणार आहे, कारण कांदा टमॅटो शिजून आपल्याला थोडीशी ग्रेव्ही हवी आहे. कारण ज्यावेळेस आपण याच्यामध्ये फरसाणा टाकेल ना त्यावेळेस ते सर्व फरसाण पाणी शोषून घेणार आहे आणि मग जसजसं खूप वेळ होत जाईल तसतसं ती भाजी घट्टसर होत जाते. त्यामुळे बनवतानाच थोडीशी ओलसर बनवायची, म्हणजे फरसाणची भाजी खूप घट्ट होणार नाही. तर आपण याच्यामध्ये एक ग्लास एवढं पाणी टाकून घेतले. आता आपण याला एक उकळी येऊ देऊया आणि हा रस्सा थोडासा शिजवून घेऊया. तर इथे पाहू शकतात रश्श्याला चांगली उकळी आली आहे आणि मस्त तवंगसुद्धा आलेला आहे थोडा. आता याच्यामध्ये आपण फरसाण टाकून घेऊया. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा कोणताही इथे शेव फरसाण वापरू शकतात. आता मिक्स करूया. तर हे पहा, फरसाण टाकल्या टाकल्या सर्व पाणी लगेचच कमी झालेलं आहे. लगेचच हे सर्व पाणी फरसाण शोषून घेतो, त्यामुळे पाणी जरा जास्त टाकायचे. तर फरसाण टाकल्यानंतर ही भाजी जास्त वेळ शिजवायची नाही, लगेचच ही दाटसर व्हायला लागते, त्यामुळे जास्त वेळ असंच ठेवायचं नाही. एक उकळी आली की मग गॅस बंद करून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात उकळी आलेली आहे आणि आपण आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर खाण्यासाठी खूप वेळ असेल ना तर असा रस्सा बनवून ठेवायचा आणि जेव्हा तुम्हाला हे खायची आहे भाजी फरसाणची त्यावेळेस याच्यामध्ये फरसाण टाकून घ्यायचा, म्हणजे ती खूप घट्ट होणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे बनवून घेतले. आता गॅस बंद करून ही भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम भारी दिसते आणि फरसाणची भाजी 5 मिनिटात बनवून तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. झटपट आपलीसुद्धा इथे फरसाणची भाजी बनवून तयार आहे. हे पहा, कोणालाही बघता क्षणी ही भाजी खावीशी वाटेल, एवढी भारी टेस्टी एकदम चवीची बनते. तर आता याच्यामध्ये आपण थोडासा कांदा टाकूया, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि मस्त याच्यावर लिंबू पिळून पावासोबत किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा भन्नाट लागतं.
आणि हो, फरसाणची भाजी बनवल्यानंतर लगेचच खाऊन घ्यायची. अशीच जर ही भाजी ठेवली तर मग ती भाजी खूप घट्ट होत जाते आणि खायला तेवढी चांगली लागत नाही. त्यामुळे बनवल्या बनवल्या लगेचच फस्त करून टाकायची. एवढी भारी भाजी बनवल्यानंतर शिल्लक तर अजिबात राहणार नाही किंवा खायलासुद्धा जास्त वेळ कोणी लावणार नाही, लगेचच संपवून टाकतील, हो की नाही? तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहू शकता. आपल्या चॅनलवरती भरपूर अशा वेगवेगळ्या रेसिपी आपण अपलोड केलेल्या आहेत, तर नक्की तुम्हीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.